रामकृष्ण हरे. सज्जन, आज आपणाला संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगावर निरूपण सांगणार आहे. अभंग आहे न लगे चंदना सांगावा परिमळ. अभंग विवरण सांगत असताना या अभंगामध्ये विशेष करून धर्म सांगितलेला आहे प्रत्येक वस्तूचा. म्हणजे काठिण्य, मृदुत्व हे जे धर्म आहेत ना, त्व लागलं की हिंदुत्व, यवनत्व, कठीणत्व हे सगळे त्व लागलं की तो त्याची जात दाखवतो, धर्म दाखवतो. तसं एक जात धर्म आहे, त्या वस्तूबरोबर जन्माला येतो. म्हणजे मासा आहे, त्याला पोहायचं शिकवावं लागत नाही, तो त्याच्याबरोबर जन्माला येतो. आकाशामध्ये पक्षी उडतो, त्याला आपोआप उडवायचं ज्ञान असतं, त्याला शिकवावं लागत नाही. दुसरा धर्म आहे अगम अपायी, म्हणजे पाणी शीतलम जलम, पाण्याचा धर्म थंड आहे, पण पाणी जर गरम झालं तर तो त्याचा अग्नीचा धर्म त्याच्यामध्ये आला आहे असं समजावं. आणि जो आलेला असतो तो निघून जातो. म्हणून एखादी बाई म्हणते, अहो लवकर आंघोळ करा, पाणी गार होईल, म्हणजे तो गरम धर्म निघून जाणार आहे हे माहिती असतं. आणि तिसरा आहे सांसिद्धिक धर्म. अग्नीचा गुणधर्म हे सांसिद्धिक आहे, तो कधी जात नाही आणि कधी येत नाही. उष्णत्व, अशा प्रकारचे जे धर्म आहेत ना, ते हे बाहेरचे झाले वस्तूचे. आणि आतले जे धर्म आहेत ते रजोगुण, सत्वगुण आणि तमोगुण. रजोगुणाचा धर्म आहे स्वार्थ मिळवणं, अमुक करणं, हे पाहिजे ते पाहिजे. दुसरा आहे तमोगुण, याचं वाटोळं करीन त्याचं वाटोळं करीन वगैरे. आणि तिसरा आहे सात्विक. असे जे सात्विक गुण आहे तर ते काहीमध्ये असतात आणि काही रजोगुणी असतात, काही तमोगुणी असतात. या अभंगामध्ये महाराज काय सांगतात, मनाचे कान करून ऐका. न लगे चंदना सांगावा परिमळ, वनस्पती मेळ हाकारोनी सूर्या नाही जागे. तिसरा चरण. आणि ध्रुपद त्याचा आहे अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी धरेताही परे आवरेना न लगे चंदना.
चंदनाचा जो गुणधर्म आहे ना, तो आहे शीतलम चंदनम. चंदन शीतल आहे आणि चंदन सुगंधी आहे. हा चंदनाचा गुणधर्म आहे. त्या चंदनाला सांगावं लागत नाही सगळ्या वनस्पत्याला बोलावून, ए माझ्यात असा असा गुणधर्म आहे. वनस्पती मेळ हाकारोनी, हाका मारून वनस्पतींचा मेळ जमवून त्या मेळाव्यामध्ये चंदन कोणाला सांगत नाही की माझा गुणधर्म असा आहे. तो आपोआप सगळे चंदन इकडे तिकडे होतात. <laughs> तेव्हा बाकीचे सुद्धा सगळे चंदन स्वरूप होतात, कारण त्याचा तो गुणधर्म आहे. दुसऱ्या चरणात महाराज म्हणतात, अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी. आणि हा अंतरीचा जो गुणधर्म आहे तो आहे स्वभावे बाहेरी, म्हणजे मनाचे धर्म, बुद्धीचे धर्म, मन बुद्धी चित्ताचे धर्म आणि अहंकाराचे धर्म, हे जे अंतःकरण चतुष्टय आहे त्याचे हे आंतरिक धर्म आहेत. ते क्रियेवरून दिसतात, ते प्रत्यक्ष दिसत नाहीत. पण आतले आहेत ना, क्रियेवरून समजतं की आत काय गडबड आहे. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, धरिताही परी आवरे ना. आत आहे ना, पोटात आहे ना, ते बरोबर ओठात येतं, त्याला आवरून धरलं तरी ते राहत नाही, असा त्याचा अर्थ आहे. तिसरं चरण, सूर्या नाही जागे करिता या जना, प्रकाश किरणा कर म्हणून. सूर्या नाही जागे करिता या जना, सूर्य काय किरणाने लोकांना जागं करत नाही, ए उठा मी आता उगवलोय म्हणून. हा प्रकाशांना सांगत नाही किरणांना की तुम्ही सगळ्यांना जागं करा म्हणून, आपोआप त्याचे किरण फैलावतात. तुका म्हणे मेघ नाचवी मयुरे, लपविता खरे येत नाही. पाऊस मेघ गर्जना आणि पाऊस काळ आल्यानंतर मोर आपोआप थयथय नाचायला लागतात. पाऊस सांगत नाही मेघ, ए मोरा नाच आता मी आलोय म्हणून. तो ज्याच्या त्याच्या स्वभावाने हे सगळं चाललेलं आहे. आणि म्हणून संत स्वभाव धर्म सांगतात. आणि तो स्वभाव धर्म आहे दोन प्रकारचा, एक शरीराचा आणि दुसरा मनाचा. त्यामध्ये मूळ स्वभाव आहे तो आत्म्याचा आहे, सच्चित आणि आनंदत्व. आणि तो मूळ स्वभाव तो जात नाही. बाकीचे स्वभाव मनाचे काय शरीराचे काय बदलता येतात. हा म्हणजे गोरं असेल तर काळं करता येतं लेप देऊन, काळा असेल तर गोरं करता येतं मेकअप करून. हे बाहेरचे रंग बदलता येतात, मनाचेही रंग बदलता येतात, आत्म्याचे नव्हे. आणि मग तो मूळ स्वभाव जाईना, असं एक मोठं चांगलं भारूड आहे. आधी होता वाघ्या दैवयोगे झाला पाग्या, त्याचा येळकोट राहेना मूळ स्वभाव जायना.
आधी होती दासी पट्टराणी केले तिसी, तिचे हिंडणे राहिना मूळ स्वभाव जायना. आधी होता संत संग तुका झाला पांडुरंग, त्याचे भजन राहिना मूळ स्वभाव जायना. आधी सत्संग करा आणि मग आपला स्वभाव बदलेल, सत्वगुण वृद्धीला लागतील आणि मग आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल. तेव्हा स्वभाव हा बदलता येतो आणि म्हणून सत्संगतीने स्वभाव चांगला बनतो, माणसाचा देव माणूस होतो, असा या अभंगाचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.